गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो, मेजर साहेब स्पर्धा परीक्षा केंद्रामध्ये आपले स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण शिकणार आहोत कृष्णा नदी खोरे. कृष्णा नदी खोऱ्यातील उगमस्थळे, नद्यांचे लांबी, संगमस्थळे व नदीकाठावर वसलेले शहरे व नदीवरची धरणे. तर प्रथम पाहत आहोत मित्रांनो आपण कृष्णा नदी खोऱ्यातील उगमस्थळे. प्रथम 1 नंबरची नदी आहे कृष्णा. कृष्णा या नदीचे उगमस्थळ आहे मित्रांनो महाबळेश्वर, सातारा. 2 नंबर आहे येरळा. येरळा या नदीचे उगमस्थळ आहे म्हस्कोबा डोंगर, फलटण, सातारा. दूधगंगा या नदीचे उगमस्थळ आहे बोलाकारवाडी, कोल्हापूर. घटप्रभा या नदीचे उगमस्थळ आहे पारंबोली, सिंधुदुर्ग. 5 नंबर आहे मित्रांनो कोयना नदी. कोयना नदीचे उगमस्थळ आहे महाबळेश्वर, सातारा. 6 नंबर आहे वारणा नदी. वारणा नदीचे उगमस्थळ आहे प्रचितगड, सांगली. 7 नंबर आहे वेदगंगा. वेदगंगा या नदीचे उगमस्थळ आहे हनुमंते घाट आणि ते आहे मित्रांनो कोल्हापूर जिल्ह्यामध्ये. 8 नंबर आहे ताम्रपर्णी. तिचे उगमस्थळ आहे चंदगड, जिल्हा आहे कोल्हापूर. 9 नंबर आहे मित्रांनो नदी वेण्णा. वेण्णा नदीचे उगमस्थळ आहे महाबळेश्वर, सातारा. 10 नंबर आहे पंचगंगा आणि हा खूप मोठा नद्यांचा हे आहे पंचगंगेच्या ठिकाणी. कुंभी, कासारी, तुळशी, भोगावती व सरस्वती या गुप्त नद्या मिळून निर्मित होती पंचगंगा. याचं उगमस्थळ आहे प्रयाग, जिल्हा आहे कोल्हापूर. 11 नंबर आहे हिरण्यकेशी. हिरण्यकेशी नदीचे उगमस्थळ आहे आंबोली घाट, जिल्हा आहे कोल्हापूर. 12 नंबर आहे तिल्लारी नदी. तिल्लारी नदीचे उगमस्थान आहे मित्रांनो आंबोली घाट, कोल्हापूर. तर मित्रांनो, हे होते कृष्णा नदी खोऱ्यातील नद्यांचे उगमस्थळे आपण पाहिली. पुढे पाहणार आहोत कृष्णा नदी खोऱ्यातील नद्यांची लांबी. प्रथम आहे 1 नंबर कृष्णा नदीची लांबी. कृष्णा नदीची लांबी आहे 282 किलोमीटर. 2 नंबर आहे येरळा ही नदी. येरळा या नदीची लांबी आहे 125 किलोमीटर. 3 नंबर आहे वारणा. वारणा या नदीची लांबी आहे 104 किलोमीटर.
4 नंबर आहे कासारी. कासारी या नदीची लांबी आहे 80 किलोमीटर. 5 नंबर आहे वेण्णा. वेण्णा या नदीची लांबी आहे 64 किलोमीटर. 6 नंबर आहे पंचगंगा ही नदी. पंचगंगा या नदीची लांबी आहे 83 किलोमीटर. 7 नंबर आहे घटप्रभा या नदीची लांबी. घटप्रभा या नदीची लांबी आहे 60 किलोमीटर. 8 नंबर आहे भोगावती. भोगावती या नदीची लांबी आहे 99 किलोमीटर. 9 नंबर आहे कोयना. कोयना या नदीची लांबी आहे 119 किलोमीटर मित्रांनो. 10 नंबर आहे दूधगंगा. दूधगंगा या विद्यार्थी मित्रांनो, या नदीची लांबी आहे 69 किलोमीटर. 11 नंबर आहे कुंभी ही नदी. कुंभी या नदीची लांबी आहे 52 किलोमीटर. 12 नंबर आहे तुळशी. तुळशी या नदीची लांबी आहे 38 किलोमीटर. तर मित्रांनो, हे होती कृष्णा नदी खोऱ्यातील नद्यांची लांबी थोडक्यात आपण पाहिली. पुढे पाहणार आहोत कृष्णा नदी खोऱ्यातील संगम स्थळे. तर प्रथम संगम आहे कृष्णा आणि कोयनेचा संगम कोठे होतो? ठिकाण आहे कराड, सातारा. 2 नंबर आहे कृष्णा आणि येरळा नदीचा संगम कोठे होतो? ठिकाण आहे ब्रह्मनाळ, सांगली. 3 नंबर आहे कृष्णा आणि घटप्रभा नदीचा संगम कोठे होतो? बागलकोट, कर्नाटक राज्य. 4 नंबर आहे कृष्णा आणि वारणा या नदीचा संगम कोठे होतो? हरिपूर, सांगली. 5 नंबर आहे कृष्णा आणि वेण्णा या नद्यांचा संगम माहुली, सातारा. कृष्णा आणि वेदगंगा या नद्यांचा संगम कोठे होतो? ठिकाण आहे दंतेवाडा, सातारा. कृष्णा आणि पंचगंगा या नद्यांचा संगम कोठे होतो? ठिकाण आहे नरसिंहवाडी आणि कुरुंदवाड हे दोन्ही ठिकाणं आहेत कोल्हापूर जिल्ह्यात. कृष्णा आणि पंचगंगेचं ठिकाण आहे नरसिंहवाडी, कुरुंदवाड. 8 नंबर आहे कृष्णा आणि भीमा या नद्यांचा संगम होतो. ठिकाण आहे कुरुगुड्डी, रायचूर. कुरुगुड्डी, रायचूर, जिल्हा आहे कर्नाटक, राज्य आहे कर्नाटक. तर मित्रांनो, हे होते कृष्णा नदी खोऱ्यातील संगम स्थळे. आता कृष्णा नदी खोऱ्यातील काठावरील शहरे, नदी काठावरील शहरे हे पाहणार आहोत आपण. तर मित्रांनो, वाई, कराड, सांगली हे तीन शहरे कोणत्या नदीवर वसलेले आहेत? कृष्णा. औदुंबर हे शहर पण कृष्णा नदीवरच वसलेले आहे. नरसोबाची वाडी हे पण कृष्णा नदीवरच वसलेले शहर आहे. कुरुंदवाड हे पण कृष्णा नदीवरच वसलेले शहर आहे. कागल, कोल्हापूर हे शहर आहे. कागल शहर कोल्हापूर जिल्ह्यातील दूधगंगा या नदीवर. फलटण हे शहर आहे बाणगंगा या नदीच्या काठावर. दहिवडी हे शहर आहे माणगंगा या नदीच्या काठावर. कोल्हापूर हे शहर आहे पंचगंगा या नदीच्या काठावर.
राधानगरी हे शहर आहे भोगावती नदीच्या काठावर. इचलकरंजी हे शहर आहे पंचगंगा या नदीच्या काठावर. गडहिंग्लज हे शहर आहे हिरण्यकेशी नदीच्या काठावर. वडूज खटाव हे शहर आहे येरळा नदीच्या काठावर. मेढे जावळी हे शहर आहे वेण्णा नदीच्या काठावर. मित्रांनो, आपण पाहिले कृष्णा नदी खोऱ्यातील नदी काठावरील शहरे. पुढे पाहणार आहोत आपण कृष्णा नदी खोऱ्यातील नद्यावरील धरणे. एक नंबर आहे मित्रांनो धोम. धोम हे धरण आहे वाई सातारा आणि नदी आहे कृष्णा. येरवडी डॅम हे आहे सातारा जिल्ह्यातील धरण येराळा या नदीवर. चांदोली चांदोली हे धरण आहे वारणा या नदीवर, जिल्हा आहे कोल्हापूर. 4 नंबर आहे कोयना धरण. कोयना धरण हे आहे कोयना नदीवर, सातारा जिल्हा. 5 नंबर आहे राधानगरी. राधानगरी हे धरण आहे भोगावती नदी, जिल्हा आहे कोल्हापूर. 6 नंबर आहे कळम्मावाडी, नदी आहे दूधगंगा, जिल्हा आहे कोल्हापूर. 7 नंबर आहे कण्हेर धरण. कण्हेर धरण हे वेण्णा नदीवर आहे, जिल्हा आहे सातारा. 8 नंबर आहे तिल्लारी. तिल्लारी धरण हे आहे तिल्लारी नदीवर, जिल्हा आहे कोल्हापूर. विद्यार्थी मित्रांनो, 9 नंबर आहे तुळशी. तुळशी हे धरण आहे कोल्हापूर जिल्हा. तर मित्रांनो, हे होते आज आपण पाहिलेले कृष्णा नदी खोऱ्याविषयीची थोडी माहिती. कृष्णा नदी खोऱ्यातील शहरे, नद्या काठावरील शहरे, नदीवरील धरणे, नद्यांचे उगमस्थळ, नद्यांचे संगमस्थळ आणि नद्यांची लांबी. स्पर्धा परीक्षेला येणारे अत्यंत महत्त्वाचे क्वेश्चन्स आहेत. ऐका, पाठ करा, लक्षात ठेवा आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडला लाईक करा, शेअर करा. आमचे रोजचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. ओके.